नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सध्या मौसम निवडणुकांचा आहे आणि निवडणुकीच्या मोसमामध्ये विविध वृत्तवाहिन्यांचे सर्वे प्रसिद्ध होत असतात. हे सर्वे म्हणजे एक मोठा जुगाड आहे. सी वोटरच्या सर्वेचे ताजे आकडे आपण बघितले तर याच्यावर विश्वास पण ठेवता येईल. ताज्या सर्वेक्षणामध्ये महायुतीला तीस जागा तर महाविकास आघाडीला अठरा जागा बहाल करण्यात आलेल्या आहेत. ठीक सव्वा वर्षापूर्वी सी वोटरने जाहीर केलेल्या सर्वेमध्ये हे आकडे नेमके उलटे होते. परंतु या आकड्यावर विश्वास ठेवायचा असं म्हटलं तर महाराष्ट्राने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची Shivsena स्वीकारली आहे असं चित्र स्पष्ट होत आहे. निवडणुकीचं घोडा मैदान जवळ आलं की कोणत्या पक्षाची ताकद किती आहे याची चाचपणी मतदारांपासून माध्यमांच्या प्रतिनिधींपर्यंत सगळेच करत असतात. आपण ज्या पक्षाला मत देणार आहोत तो पक्ष किती शक्तिशाली आहे किंवा कमकुवत आहे हे जाणून घेण्याचा मतदारांचा प्रयत्न असतो आणि ही जिज्ञासा भागवण्याचं काम हे विविध वृत्तवाहिन्यांचे सर्वे सातत्याने करत असतात. परंतु या सर्वेच्या विश्वासार्हतेवर मात्र प्रश्नचिन्ह आहे आणि त्याची अनेक कारणं आहेत. सी वोटरने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी म्हणजे ठीक सव्वा वर्षापूर्वी एक सर्वे जाहीर केला होता आणि या सर्वेमध्ये जे आकडे देण्यात आले होते आणि आजचे जे आकडे आहेत त्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यावेळीसुद्धा मविआची स्थिती फारशी बरी नव्हती, तरीसुद्धा सी वोटरचा हा सर्वे मविआच्या बाजूने झुकलेला दिसला. सी वोटरने असं जाहीर केलं होतं की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये चौतीस जागांवर यश मिळेल आणि महायुतीला फक्त चौदा जागांवर समाधान मानावं लागेल. त्यावेळीची मविआची ताकद जर आपण बघितली तर हे आकडे जरा अतिरंजित वाटत होते. वर्षभरापूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये निश्चितपणे फरक पडलेला असणार, परंतु तेव्हा जाहीर केलेले आकडे आणि आता जाहीर केलेले आकडे जर उलटे पालटे झाले असतील तर मात्र मतदारांच्या मनामध्ये निश्चितपणे शंका निर्माण होणार. त्यावेळी महाविकास आघाडीला भरीव यश मिळेल अशा प्रकारचा दावा सी वोटरने केला होता आणि तेव्हासुद्धा महाविकास आघाडीची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. ताज्या सर्वेमध्ये महायुतीला तीस जागा आणि महाविकास आघाडीला अठरा जागा मिळतील असं जाहीर केलेलं आहे. महायुतीला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळेल आणि महाविकास आघाडीला त्यांच्या अपेक्षेपेक्षा बरंच भरीव यश मिळेल असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. या सर्वेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नऊ ते दहा जागा तर Uddhav Thackeray यांच्या पक्षाला नऊ जागा मिळतील अशा प्रकारचं भाकीत करण्यात आलेलं आहे. हे आकडे जसेच्या तसे खरे ठरतील याची शक्यता खूपच कमी आहे, परंतु समजा हे आकडे खरे आहेत आणि हे आकडे प्रत्यक्षात येणार असं जरी मानलं तरीसुद्धा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा खूप मोठा विजय मानला पाहिजे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर Marathi मीडिया ठामपणे Uddhav Thackeray यांच्यासोबत आहे असं चित्र निर्माण झालं. सातत्याने असं सांगण्यात येत होतं की आमदार खासदार जरी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले तरी सर्वसामान्य कार्यकर्ते आणि जनता म्हणजे मतदार मात्र Uddhav Thackeray यांच्यासोबतच आहेत. एकनाथ शिंदे यांचा तळागाळामध्ये कुठेही करंट नाही आहे असं वारंवार सांगण्यात येत होतं आणि मुंबईबाबत हे अनेकदा सांगण्यात आलं. Uddhav Thackeray यांच्यासोबत सहानुभूती आहे असंही वारंवार सांगण्यात आलं.
हा सर्वे जर खरा ठरला, सर्वेचे आकडे प्रत्यक्षात जर खरोखर आले तर Marathi माध्यमांकडून या ज्या वावड्या पसरवण्यात येत होत्या त्या वावड्या अगदीच बिनबुडाच्या होत्या हे पुरेसं स्पष्ट होईल. महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या जागांचा सगळ्यात जास्त वाटा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळाला. त्या तुलनेमध्ये महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला तेवढ्या जागा आल्या नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने लोकसभेच्या जास्त जागा लढवल्या, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने कमी जागा लढवल्या. तरीसुद्धा या दोघांना समसमान जागा मिळणार असतील तर हे निश्चितपणे एकनाथ शिंदे यांचं यश आहे. या सर्वेत सांगण्यात आलेली सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे म्हणजे ज्याचा सगळ्यात जास्त धक्का उद्धव ठाकरेंना बसू शकतो ती बाब म्हणजे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाहीये. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा निश्चितपणे मोठा धक्का असेल, कारण जेव्हापासून Shivsena फुटली तेव्हापासून मुंबईचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असं चित्र वारंवार निर्माण करण्यात येत होतं. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना प्रचंड सहानुभूती आहे असं सांगण्यात येत होतं. पक्ष ज्या प्रकारे फुटला, एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे पक्ष हायजॅक केला त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे आणि ही नाराजी एकनाथ शिंदे यांना होऊ शकते असं माध्यमांद्वारे वारंवार सांगण्यात येत होतं. जर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सफाया होतो तर माध्यमं वारंवार खोटं सांगत होती, लोकांची दिशाभूल करत होती, ही बाब पुन्हा एकदा स्पष्ट होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जनता नाही आहे, एकनाथ शिंदे यांच्यासोबत मतदार नाही आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता नाही आहे, एक ही बाब. आणि दुसरं, एकनाथ शिंदे यांचा तळागाळामध्ये करंट नाही आहे, ही दुसरी बाब. या दोन्ही बाबींना चूड लावणारा हा सर्वे आहे. आणि ठाकरेंसाठी सगळ्यात झोप उडवणारी गोष्ट म्हणजे मुंबईत त्यांचा एकही खासदार जिंकून येत नाही, याचा अर्थ पुढची महानगरपालिका त्यांना अत्यंत जड आहे. मुंबई महानगरपालिका हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सुरुवातीपासून सगळ्यात मोठा आर्थिक स्रोत होता. याच पैशावर उद्धव ठाकरे यांची Shivsena वाढली, फोफावली. ही महानगरपालिका जर उद्धव ठाकरे यांच्याकडून जाते तर शिवसेनेचं खूप मोठं बळ खच्ची होणार आहे आणि या सर्वेतून तीच बाब ठसठशीतपणे स्पष्ट झालेली आहे. या सर्वेत असं म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लोकसभेच्या नऊ जागा मिळणार. लोकांच्या अपेक्षेपेक्षा, भाजप नेत्यांच्या, महायुतीच्या नेत्यांच्या अपेक्षेपेक्षा हा आकडा खूप मोठा आहे. पण समजा जर हे सत्य असेल, याचा अर्थ स्पष्ट आहे की मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या बाजूला वळवण्यामध्ये उद्धव ठाकरे यांना यश मिळालं आहे. परंतु जरी समजा मुस्लिम मतदारांच्या कृपेने उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नऊ जागा मिळतात तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या जागा निम्म्याने कमी होणार आहेत, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या सोबत निवडणुका लढून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अठरा जागा मिळाल्या होत्या. आणि ही बाब आता पुरेशी स्पष्ट होईल की त्यावेळी मिळालेल्या जागा हा मोदींचा चेहरा दाखवल्यामुळे आणि वापरल्यामुळे त्या पक्षाला मिळाल्या होत्या. उद्धव ठाकरे यांच्या स्वतःच्या पक्षाचं बळ खूपच कमी होतं. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की या सर्वेमध्ये जे आकडे आहेत ते खरे ठरतील याची शक्यता खूपच कमी आहे. परंतु हे आकडे सत्य आहेत असं जर मानलं तर Ajit Pawar यांच्यासाठी सगळ्यात मोठी धक्कादायक बाब आहे, कारण महायुतीने जे जागा वाटप केलं त्याच्यामध्ये Ajit Pawar यांच्या पक्षाला पाच जागा मिळालेल्या आहेत आणि या पाचपैकी एकही जागा Ajit Pawar जिंकू शकणार नाहीत असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे.
याचा अर्थ शिरूरमधून अमोल कोल्हेच विजयी होतील, बारामतीमधून सुप्रिया सुळेच विजयी होतील. याचा अर्थ स्पष्ट आहे की बारामतीची गडी वाचवण्यामध्ये शरद पवारांना यश मिळणार आहे आणि Ajit Pawar यांच्या दृष्टीने हे सगळ्यात मोठं अपयश असेल, कारण तिथून Ajit Pawar यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. महायुतीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या भाजपला या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात फक्त एकवीस जागा मिळणार, याचा अर्थ दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये भाजपच्या दोन जागा कमी होणार. याच्यावर सुद्धा विश्वास ठेवणं खूप कठीण आहे, कारण महाविकास आघाडीची पूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याची जर तुलना केली तर महाविकास आघाडीची परिस्थिती महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर दिवसेंदिवस कमजोर होत गेली आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपला पहिल्यापेक्षा कमी जागा मिळणार या बाबीवर विश्वास ठेवता येत नाही. अर्थात सव्वा वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या यशाबद्दल सी वोटरने जो दावा केला होता तो दावा आता ते करत नाहीयेत. त्यावेळी महाविकास आघाडीला चौतीस जागा मिळणार अशा प्रकारचा दावा सी वोटरने केला होता आणि आज ते महाविकास आघाडीला फक्त अठरा जागा देत आहेत. याचा अर्थ त्यावेळी ज्या जागा त्यांनी जाहीर केलेल्या त्याच्या तुलनेमध्ये सोळा जागा त्यांनी कमी केलेल्या आहेत. जोपर्यंत प्रत्यक्ष निवडणुका येतील तोपर्यंत हे आकडे आणखी बदललेले असतील. म्हणजे सी वोटरचा जो सर्वे आहे तो भाजपने जाहीर केलेल्या आकड्यांच्या जवळपास जाण्याची शक्यता आहे आणि जेव्हा एक्झिट पोलचे आकडे जाहीर होतील तेव्हा सी वोटरचे आकडे आणि महायुतीचे आकडे म्हणजे भाजपच्या नेत्यांनी जाहीर केलेले आकडे हे कदाचित सारखे असण्याची शक्यता आहे. कारण आता तर कुठे पिक्चर सुरू झालेलं आहे, आता तर कुठे पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये फिरायला सुरुवात केलेली आहे. Devendra Fadnavis, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे दौरे आता कुठे सुरू झालेले आहेत. प्रचाराची रणधुमाळी खऱ्या अर्थाने सुरूच झालेली नाहीये. प्रचाराचा धुरळा अजून तसा उडालेलाच नाहीये. जेव्हा प्रत्यक्षात राजकीय वातावरण तापेल, राजकीय पारा वाढेल तेव्हा कदाचित हे आकडे वेगळे असतील आणि जेव्हा चार जूनला प्रत्यक्षात निकाल लागतील तेव्हा महायुतीचं पारडं महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये खूप भारी असेल. चार जूनपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. तोपर्यंत मी सुद्धा इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.